नमस्कार, ही एक कस्टमाइज देवळी फ्रेम आहे. एक ताई आहे, त्यांना एक 17 इंच त्यांची विठ्ठलाची मूर्ती आहे रुक्मिणीची, तर दोघेही मग ह्या मूर्तीसाठी एक मोठी देवळी तयार केली आहे. देवळी फ्रेम आहे. त्यामध्ये वेगळं काय ॲड केलं होतं की त्यांची जी मूर्तीचा बेस तो 4 इंचचा आहे, त्यामुळे मग याला एक खाली एक स्टँड दिले गेले ज्याच्यावरती मूर्ती ठेवता येईल. एक तुम्हाला एक सॅम्पल माझ्याकडे मूर्ती आहे ती तुम्हाला ठेवून दाखवतो. तेवढी उंच नाही आहे पण ती कसं दिसेल एक अंदाज येईल. सो असं तो एक बऱ्याचदा विठ्ठल रुक्मिणी मूर्तीसाठी आपल्याला मागे एक बॅकड्रॉप म्हणून पण असा एक चांगला पर्याय होऊ शकतो. सो याला त्यानंतर ह्या पितळाच्या फुलांनी पण त्याला एक चांगला एक गेटअप येतोय. ते छान एक पर्याय तयार झालेला आहे. Thank you.
बोलतो मृदंग पांडुरंग पांडुरंग.